Hi everyone, welcome to back my channel. तर आज त्रिशाला आहे ना काही वेगळं न देता त्रिशाला दिलं होतं आज खिचडी, कारण आज होती चतुर्थी आणि घरी बनवली होती खिचडी उपवासाची. सो मग साबुदाण्याची खिचडी जी आहे त्रिशाला टिफिनमध्ये दिली होती. आणि आज त्रिशाला काय झालं होतं माहिती नाही, ती जरा कंटाळाच करत होती स्कूलमध्ये जाण्याचा, कारण कालच रात्री तिची गॅदरिंग झालेली आणि आज ती जरा त्यामुळेच जरासा कंटाळा करत होती स्कूलमध्ये जाण्यासाठी. पण कसं तरी तिला मनवलं आणि ती गेली स्कूलमध्ये. आज तिला सोडवण्यासाठी आई गेल्या होत्या स्कूलमध्ये. आणि आमच्या घरासमोर ना चालू आहे रस्त्याचं काम, तर घरामध्ये एवढी धूळ येते आहे खूप. आणि इकडे मग मस्त मी छान रेडी झाले आणि तितक्यात मला आवाज आला कुंड्या पडल्यांचा. तर माऊने दोन तीन कुंड्या ज्या आहेत त्या पाडल्या होत्या आणि मग ते माती भरण्यातच माझा वेळ गेला. आलेच आहे तर तुम्हाला दाखवते. इकडे ना मी हळद लावली होती, आई मार्केटमध्ये गेल्या होत्या, त्यांना ताजी अशी हळद भेटली होती. मग ती हळद आणली आणि हळद जी आहे ती कुंडीमध्ये लावली होती. आणि हे आहे बीट, ते बीट कट केलं तर त्यातलं थोडंसं मूळ मूळ असतात ना, तिथे थोडेसे लीफ आलेले होते, तर त्यामुळे मग ते बीट पण थोडंसं कुंडीमध्ये रोवून पाहिलं, बघू म्हटलं येतं का, पण ते छान असं ग्रो झालेलं होतं. आणि इकडे ना त्रिशा स्कूलमध्ये आल्यानंतर तिचं स्टडी सुरू होतं, पण पिल्लू तिला आज स्टडीच करू देत नव्हतं, सारखं काही नाही तर काय त्याची ओढाओढ सुरूच होती. त्याला खेळावं असं वाटतं, पण त्रिशाला आता असं वाटतं की मी मोठी आहे, तो छोटा आहे, मग मी त्याच्यासोबत कसं खेळणार. तिचं असं चालू असतं की मी दीदी आहे आणि तू लहान आहे अजून, तुला समजत नाही, तिचं असं चालू असतं सारखं. आणि त्याला सारखी त्याची दीदीच लागत असते, ती दिसली की तो तिच्या मागेच जातो. आणि आता स्टडी करत होती ती आणि त्याचं सारखं तिची पेनच ओढ, ते तिचं बुकच ओढ असं करत होतं, तिला स्टडीच करू देत नव्हता. म्हणजे तो पण एवढा बदमाश झाला आहे ना की त्या त्याला पण तिला सारखं परेशान करावं असं वाटतं. तो सारखं तिला परेशान करत असतो, पण तिला असं आता ती मोठी दीदी झाली आहे तर तिला असं फिलिंग येते की नाही आता मी मोठी दीदी आहे आणि त्याने मला आता परेशान करायला नको, त्याने मला दीदीच म्हणलं पाहिजे, त्याने मला परेशान नाही करायचं, मी मोठी असं तिला वाटतं. पण असं लहान मुलं आहे, होत असतं. त्यानंतर संध्याकाळ झाली आणि पाच वाजता मस्त गरम गरम असा कडक चहा बनवला, चहा घेतला. आणि मला ना चहा जो आहे ना तसं निवांत शांत बसून प्यायला आवडतं. मग मी हॉलमध्ये गेले, टी व्ही ऑन केला आणि महाराष्ट्राची हास्य जत्रा ऑन केलं, म्हणजे जे की माझं एकदम फेवरेट फेवरेट आहे, जे मी रोज बघते आणि पाहताना एवढं हसायला येतं. खरंच तुम्हाला पण म्हणजे छान वाटेल, तुम्ही एकदा नक्की महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा. जसं काही जणांना तारक मेहता आवडतं, तसं मला आवडतं महाराष्ट्राची हास्य जत्रा. मी नेहमी म्हणजे सिरियल, पिक्चर्स वगैरे कधीच टी व्हीवरती पाहत नाही. मी नेहमी महाराष्ट्राची हास्यजत्राच पाहत असते. खूप शो खूप छान शो आहे तो, मला खूप आवडतो. आणि संध्याकाळी ना आज जायचं होतं बांधकामावरती, तर मग म्हटलं चला आज चांगलं रेडी होऊन जावं, कारण थोडीशी शॉपिंग करायची होती, मंदिरात पण जायचं होतं. मग मी छान तयार झाले आणि हा ड्रेस जो आहे ना तो मी मीशोवरून मागवलेला. इतका रिझनेबल प्राईजमध्ये भेटला होता, तुम्हाला विश्वास नाही बसणार खरंच. याची लिंक जर हवी असेल ना तर मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते, तुम्ही तिथे जाऊन हा ड्रेस बाय करू शकता. इतका सुंदर ड्रेस आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम पैठणी टाईपमध्ये त्याचं कापड पण आहे, त्याचे काठ वगैरे वाव, खूप सुंदर आहे. मला तर खूप आवडला आणि तुम्हाला पण आवडला असेल मे बी. सध्या हा ड्रेस पण ट्रेंडिंगला आहे आणि मला पण आवडलेला, सो त्यामुळे मी मागवला. आणि मला पहिले असं वाटले की एवढ्या कमी प्राईजमध्ये एवढा छान ड्रेस मिळेल का, पण खरंच एकदम कमी किमतीमध्ये हा ड्रेस मला भेटला आणि फक्त आणि फक्त पाचशे चाळीस रुपयांमध्ये हा ड्रेस घेतला होता. त्यानंतर रेडी झाले आणि त्यानंतर आम्ही गेलो, पहिल्यांदा आम्ही गेलो बांधकामावरती. म्हणजे मला पाहायचं होतं की बांधकाम केवढं झालं आहे काय. खूप दिवसापासून मी बांधकामावरती गेले नव्हते, तर खूप अंधार झालेला होता, संध्याकाळ होती. पण आईला म्हटलं नाही, जर आलोच आहे तर चला एकदा वरती फ्लॅटमध्ये आपण जाऊन येऊ आणि पाहून येऊ की रूम वगैरे कसं स्ट्रक्चर केले, बांधकाम. खूप अंधार होता पण तरी पण टॉर्च लावून आम्ही जे आहे ते पाहिलं. आम्हाला पूर्ण असं क्लिअर दिसत होतं, पण इथे व्हिडिओमध्ये व्यवस्थित ते आलेलं नाही आहे. भरपूर स्ट्रक्चर वगैरे, भिंती वगैरे चढलेल्या होत्या आणि एवढा छान वाटतोय ना फ्लॅट. म्हणजे अजून भरपूर काम असं बाकी आहे, फक्त थर्टी पर्सेंट काम जे आहे ते अजून म्हणजे झालेलं आहे, भरपूर असं काम बाकी आहे. पण पाहून एवढं छान वाटतंय ना की आमचं नवीन घर होतं, एक बंगलो असताना सेकंड पण अजून एक बंगलो इकडे तयार होतं. एवढं छान वाटतं ना जेव्हा आपले दोन दोन घरं बनत आहे. आणि हे जे घर आहे ना म्हणजे माझ्या फॅमिलीसाठी तरी ड्रीम हाऊस असल्यासारखं आहे. आणि जेव्हा हे होईल ना तेव्हा मी तुम्हाला लक नक्कीच हे आमचं घर जे आहे ते दाखवणार आहे. एकदम लक्झरियस असं हाऊस प्लॅनिंग आहे, जे मी तुमच्यासोबत न म्हणजे जेव्हा होईल तेव्हा शेअर करेलच. आणि हा आहे ग्राउंड फ्लोअर पार्किंगसाठी. आणि चला तर मग आता हा व्लॉग थांबवण्याची वेळ आलेली आहे. आजचा व्लॉग जो आहे तो थोडा शॉर्ट होता, पण I hope तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आणि नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय काही जाऊ नका. आणि thank you so much, bye bye.